आत्ता जे मध्ये मुंबईमध्ये जे अधिवेशन झालं, त्या अधिवेशनामध्ये आपला मराठा समाजाचं आरक्षण किंवा शेतकऱ्याचे प्रश्न, शेती, तरुणांची बेरोजगारी ह्याच्यावर का ह्याचा काही उल्लेखच झाला नाही. ह्याचं कारण काय असू शकतं?
उल- मुळामध्ये सरकारला इथल्या सामान्य माणसाविषयी आस्था राहिलेली नाही.
हां. हं.
जो मध्यमवर्गीय समाज आहे, गरीब कष्टकरी, अल्पभूधारक आहे, यांची राज्यकर्त्याच्या दृष्टीनं, पुढाऱ्यांच्या दृष्टीनं काही किंमत नाही.
हां. हं. हां.
कारण हा समाज, मी यापूर्वी पण सांगितलं की आपण आपण जो आहेत ना यांच्या दृष्टीनं फार कचऱ्याच्या समान आहे.
हं, हं.
कारण तुम्ही जर पाहिलं असेल ना तर पाठीमागं जे काही प्रकरणं झाली, मग ते खुनाचे असतील, मारामाऱ्याचे असतील, रोड ॲक्सिडेंटचे असतील, त्या सर्व प्रकरणामध्ये हे पुढारी ज्या पद्धतीनं सामान्य माणसाशी वागले, फक्त पुढारीच नाही तर पोलीस प्रशासन प्रशासन देखील सामान्य माणसाला गृहीत धरीत नाही.
हां. हां. हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे सामान्य माणसाला न्याय देताना
हं.
शक्यतो न्याय तर मिळतच नाही.
हां.
अनेक ठिकाणी त्यांचे एफ आय आरच हे करून घेतले जात नाहीत. मग अशा अनेक लोक वंचित आहेत की जे ज्यांची नोंदच नाही कुठल्या प्रकरणामध्ये. आणि एकंदर जर पाहिलं तर लोक कितीही ओरडले, मोर्चे काढले. आता बच्चू कडूचं आंदोलन चालू आहे शेतकरी कर्जमाफीविषयी, शेतकऱ्यांना हमी भाव मिळण्यासाठी, परंतु त्या आंदोलनाची दखल किती प्रमाणामध्ये अधिवेशनामध्ये घेतली गेली, म्हणजे सगळे प्रश्न हे चालढकल केले गेले. अनेकदा तर असं झालं की बुवा शेतकऱ्यांचे प्रश्न विचारले जात असताना संबंधित मंत्री आणि सचिव सभागृहामध्ये उपस्थितच नव्हते. म्हणजे एकीकडं शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांच्या, मध्यमवर्गीयांच्या प्रश्नाविषयी सरकारमध्ये असतानाही निष्काळजीपणा आहे आणि हा जो पैसा आहे तो गरीब कष्टकऱ्यांच्या उद्धारासाठी खर्च करण्यापेक्षा पुढारी हा सगळा पैसा भ्रष्टाचाराच्या मार्गानं, वेगवेगळ्या कंपन्यांच्या टेंडरच्या मार्गानं स्वतःच्या घरात, स्वतःच्या खिशात ओढत आहेत. आणि बऱ्याचदा असं होतं की आपण ऐकलं असेल किंवा भारतातला अनेकांचा पैसा हा विदेशामध्ये जातो. मग भारतीय पैसा, राज्याचा पैसा जर विदेशामध्ये ह्या पुढाऱ्यांच्या माध्यमातून जात असेल तर निश्चितच इथ इथली आर अर्थव्यवस्था ढासळलेली असते. अशा ढासळलेल्या अर्थव्यवस्थेचा फाय फटका हा खालच्या थरातील लोकांना बसतो, म्हणजेच आपल्यासारख्या सामान्य माणसाला बसतो. हा झाला एक विषय. दुसरा विषय असा की हे सगळे प्रकरण चालू असताना शासन नेहमी सामान्य लोकांची दिशाभूल करीत राहिलं आणि ती दिशाभूल करण्यासाठी त्यांना जे आव्हाड, गोपीचंद पडळकर यांचं प्रकरण हे पुरेसं होतं की त्यांनी शेवटच्या शेवटच्या दिवशी की सामान्य माणसाचं पूर्ण लक्ष विचलित केलं, मीडियाचं लक्ष विचलित केलं आणि लोक विसरून गेले की आपल्या कर्जमाफी माफीचा प्रश्न होता, आपल्या हमीभावाचा प्रश्न होता, आपल्या मराठा आरक्षणाचा प्रश्न होता. हे प्रश्न कुठे आले? अधिवेशनामध्ये या प्रश्नावरती चर्चा पाहिजे तशा झाल्या नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे की जनसुरक्षा विधेयक आहे, जे लागू करायचं आहे, त्या विधेयकाविषयी त्या अधिवेशनामध्ये सखोल चर्चा होणं गरजेचं होतं. त्याचे फायदे तोटे, त्याची दिशा, त्याची एकूण स्वरूप लोकांच्या निदर्शनास आणून देणं गरजेचं होतं, सभागृहाच्या निदर्शनास आणून देणं गरजेचं होतं. पण तसं झालं नाही. म्हणजे जे काय चाललंय ते सगळं सुमडीमध्ये चाललेलं आहे आणि अशा बेसावध अवस्थेमध्ये आपण आहोत. आता आणखीन एक प्रश्न आहे की परवा दिवशीचाच की गोपीचंद पडळकर यांनी किंवा दुधामध्ये भेसळ कशी होते, दोन तीन प्रकारची त्यांनी भेसळ दाखवली. आता हे भेसळीचं प्रमाण फक्त दुधामध्येच नाही तर प्रत्येक पदार्थामध्ये भेस भेसळीचं प्रमाण आहे. हे सगळी रसायनं आपल्या सामान्य माणसाच्या पोटामध्ये जात आहेत, आहारामध्ये रोजच्या जात आहेत आणि त्याच्यामुळं लोकांचे किडनी फेल्युअर आणि लिव्हर फेल्युअरचे मोठे आजार बळावत आहेत, कॅन्सरचे आजार बळावत आहेत. म्हणजे या ठिकाणी सामान्य माणूस खाण्यासाठी संघर्ष करतोय, जगण्यासाठी संघर्ष करतोय. त्या माणस त्या लोकांना तुमची सत्ता नको आहे, तुमचं पैसा नको आहे, सं संपत्ती नको आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये एकूण सगळा समाज असताना त्यांच्या आरोग्याचा प्रश्न सरकार स्तरावरती चर्चेला जात नाही किंवा त्याकडे लक्ष दिलं जात नाही. आता यामध्ये जर पाहिलं तर ज्या भेसळीच्या दूध भेसळीच्या घटना आहेत त्या वारंवार उघड झालेल्या आहेत आणि हे टँकरचे टँकर दूध पॅकिंगद्वारे शहरामध्ये जातं, हॉटेल्समध्ये जातं, चहा पाण्याच्या हॉ चहा पाण्याच्या माध्यमातून ते आपल्या पोटामध्ये जातं. आता हे बनावट सगळं बनवण्यासाठी जे काही केमिकल्स लागतात ते कुठल्या तरी कंपनीमध्ये ते तयार होतच असतील ना. मग आता तुम्ही बनावट केलेलं दूध पकडता त्यावेळेस तुम्ही ते केमिकल का पकडत नाहीत? ज्या कंपनीतून ते केमिकल्स तयार होतात, त्या बॉटल्स तयार होतात, त्या कंपन्याच बंद करा ना, म्हणजे भेसळीचं दूध तयार होणं होणारच नाही आणि लोकांच्या आरोग्यासाठी धोकाही निर्माण होणार नाही. परंतु सरकार जिथं उगम आहे ते उगम शोधत नाही, जिथं त्याचा शेवट आहे त्या शेवटाची सुरुवात हे हे सरकार करतं आणि काहीतरी केल्याचं आपल्याला दाखवून देतं. प्रत्यक्षामध्ये हे मुंगीचे वारुळं नष्ट केल्यानं जगातल्या मुंग्या संपणार नाहीत, तशा पद्धतीचं हे सरकार आहे. एक वारूळ नष्ट करून तुम्ही काय साध्य करणार आहेत? म्हणून एकंदर जर पाहिलं तर लोकांच्या हिताचा विचार यांच्या कधी मनी ध्यानी नाही. हे जे काय चालू आहे ते सगळं देखावा आहे, देख दाखवण्यासाठी सगळं चालू आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण सगळे जगत आहोत. आता यातून बोध काय घ्यायचा हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. यामध्ये जे सरकार, जी सत्ता आपल्या सामान्यांची नाही, तिला आपलं म्हणण्यात काही अर्थ नाही. त्या सत्तेतील, त्या पक्षातील पक्षाला आपला पक्ष म्हणण्यात अर्थ नाही. तो नेता आपला कधीच असू शकत नाही. मुळामध्ये गरिबांचा धर्म वेगळा असतो आणि श्रीमंतांचा, पैशावाल्यांचा धर्म वेगळा असतो. आणि त्यातली त्यात लुटारूंचा धर्म, भ्रष्टाचाऱ्यांचा धर्म आणि आपला धर्म एक कसा काय असू शकेल? आणि त्यामुळं <clears throat> ही माणुसकी विसरलेली माणसं ही कधीच आपले नसतात. आणि मग त्यांना सतत त्यांना सत्तेत बसवण्यासाठी, त्यांना चांगलं म्हणण्यासाठी ज्या आपणच पुन्हा इलेक्शनच्या वेळेस त्यांना पुन्हा निवडून देतो. हे जोपर्यंत बंद होणार नाही तोपर्यंत आपली हेळसांड ही चालूच राहणार आहे. आपले प्रश्न कुणीही लक्षात घेणार नाही. प्रश्न हे प्रश्नच राहतील आणि पिढ्यानपिढ्या आपल्या संघर्षामध्ये जातील, मातीत जातील, एवढं मात्र नक्की. धन्यवाद.